घराशेजारी राहणाऱ्या युवकाने घरावर दगडफेक केल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या एका तरुणाला जबर मारहाण करण्यात आली. यामध्ये तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. शेख सलमान शेख शब्बीर असे मृत तरुणाचे नाव आहे. मृतक शेख सलमान याच्या घरावर शहरातील तातारशहा वार्डात दुपारी 2 वाजताच्या सुमारास गुड्डू उर्फ शेख मुफीद शेख मुजाहिन याने दगडफेक केली. दरम्यान दगडफेक का केली याचा जाब विचारण्यासाठी सलमान गेला. यावेळी त्याला बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये युवक बेशुद्ध झाला. त्यानंतर सलमानला बेशुद्ध अवस्थेतच उपचारासाठी उमरखेड उपजिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आले. रात्री 12 वाजताच्या सुमारास डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. याबाबत मृतकाची पत्नी नगमाबी शेख सलमान हिने पोलिसात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास ठाणेदार संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनात API Nilesh सरदार करीत आहेत.